नमस्कार, VGL कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण बघत आहोत अळूच्या वड्या. सगळ्यात प्रथम अळूची पानं, ही वडीसाठी लागणारी पानं आहेत. याची देठं सगळी काढून घेतली आहेत, पानं स्वच्छ धुवून पुसून घेतली आहेत. तर आता ही देठं जरी काढलेली असली तरी हे जे वरचं टोक आणि हे जे असतं तर ते थोडंसं तुम्ही सुरीने असं काढायचं आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने, हे बघा, हे असे निघतं अशा पद्धतीने. म्हणजे मध्ये जर वडी आपण जेव्हा गुंडाळतो ती वडी, तर ती फोल्ड होताना किंवा ते देठमध्ये येत नाही आणि चरचरीत पण लागत नाही. तर हे अशा पद्धतीने जे लांब देठ आहे ते काढून, आणि पानही फाटत नाही आणि त्याचं जूनपणा निघतो. तर अशा पद्धतीने ही पानं आपण स्वच्छ करून आणि देठं काढून घेतलेली आहेत. आता वडीला लागणारं जे पीठ आपण भिजवतो आतमध्ये त्याची तयारी आपण बघून घेऊया. हे डाळीचं पीठ आहे, साधारण या आकाराचे 2 बाऊल भरून डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तसंच हे अर्धी वाटी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. हा चिंचेचा कोळ आहे आणि जेवढी चिंच म्हणजे एका लिंबाच्या आकाराची चिंच आणि तेवढ्याच आकाराचा गूळ असं मी उकळून नंतर ती चिंच कोळून घेतलेली आहे. ही 2 चमचे धना पावडर आहे, ही 1 चमचा जिरा पावडर आहे, हे तीळ आहेत 2 चमचे, ही हळद आहे, हिंग आहे, हा काळा गोडा मसाला आहे. तसंच आपण हे पीठ थोडंसं रवाळ टेक्स्चर येण्याकरता आपण ओला नारळ खवून घेतलेला आहे, हा पण 2 चमचे साधारण आहे. तसंच मिरची एक 4 ते 5 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर आपण हे आता पीठ भिजवूया आणि हे भिजवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. आता आपण हे साहित्य वापरून आपण अळूच्या वडीमध्ये लागणारं पीठ आपण तयार करूया. हे तांदूळाचं पीठ आपण ह्याच्यात घालूया, ही धना पावडर घालूया, हे लाल तिखट आहे, हे घालूया साधारण 1 सपाट चमचा. ही हिरवी मिरची आहे, हा गोडा मसाला आहे, हा हिंग आहे, ही जिरा पावडर आहे, हळद आहे, तसंच हा नारळाचा चव आहे. हे साधे तीळ घेतलेत, तसंच हा चिंचेचा कोळ आहे, हाही आपण घेऊया. हे आपण सगळ्यात प्रमुख गोष्ट म्हणजे मीठ, तेही घालूया चवीपुरतं. हे सगळं मिक्स करूया. हे आपण जे भिजवलं आहे पीठ थोडं घट्ट आहे, अजून थोडं पाणी घालूया, म्हणजे हाताने ते पीठ सारवता आलं पाहिजे, ते पसरलं पाहिजे व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने, एवढ्या पद्धतीने मऊ असं आणि पसरेल असं पीठ आपण भिजवलं आहे. आता आपण अळूच्या पानांना हे पीठ लावायचं आहे, ते कसं लावायचं आपण बघूया. हे बघा, हे अळूचं पान आहे, हे आपण उलट्या बाजूने असं घ्यायचं आहे आणि असं ठेवायचं आहे. आता ह्याला आपण पीठ लावायचं आहे. बघा, आता दुसरं पान हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे. साधारण 3 एक पानाची आपण वडी लावूया, म्हणजे जास्त जाड किंवा ती गुंडाळताना त्रास होणार नाही आणि छान बनेल वडी आणि शिजेल पण चांगली. आणि हे पान छोटं आहे तर हेही आपण घेऊया. आता ही पानं जी आहेत ही साईडहून आपल्याला फोल्ड करायची. हे बघा, आणि इथूनही फोल्ड करायची. आणि अशी घट्ट गुंडाळी करायची, म्हणजे जेणेकरून ती सुटणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने या गुंडाळीच्या बाजूने पण आपल्याला थोडंसं पीठ लावायचं आहे दोन्ही.
हे अळूचे उंडे किंवा आपण म्हणूया अळूचे पानाचे जे रोल आपण बनवले आहेत, जे आता आपण शिजवायला घालणार आहोत. हे शिजवायचे आणि नंतर 2 तास थंड करायचे आणि नंतर त्याच्या वड्या पाडून आपण तळू शकतो किंवा फोडणी देऊ शकतो. तर हे अळूचे उंडे आता आपले तयार झाले आहेत. आपण हे पाणी उकळले की नाही हे बघूया. हे बघा, पाणी उकळले आणि ही चाळण आहे, ह्याच्यामध्ये आपण अळूचे उंडे वाफवायला थोडंसं आपण ह्याला खाली तेल लावून घेऊया. थोडी पानांना पण तकतकी राहण्याकरता. आता हे 15 ते 20 मिनटं आपण वाफवायला ठेवत आहोत. या वड्या आपण बघूया झाल्यात का, आपण कन्फर्म करूया. हे बघा, सुरी स्वच्छ निघालेली आहे. वड्या आतमध्ये शिजून व्यवस्थित झालेल्या आहेत. तर आपण ह्या थोड्याशा गार करायच्या आहेत 1-2 तासापर्यंत आणि नंतर हे जे अळूचे रोल केलेले आहेत, जे उंडे बनवले आहेत, ते आपण स्लाईसमध्ये कापायचे आहेत. हे अळूचे उंडे आता थंड झालेले आहेत आणि हे आपण कापणार आहोत. हे बघा, व्यवस्थित ह्याच्या वड्या पडत आहेत. अशा पद्धतीने अळूची वडी हे बघा आपण केलेली आहे. आता ह्या वड्या आपण तळायच्या आहेत.
तेल तापलं आहे का बघूया. तेल चांगलं तापलं आहे. आता आपण त्याच्यात या अळूच्या वड्या सोडायच्या आहेत. या वड्या झालेल्या आहेत, आता आपण काढूया. श्रावण महिना, भाद्रपद महिना, एकूणच पावसाळ्याचा पूर्ण सीझन ज्याच्यामध्ये ताजं वडीचं आळू बाजारामध्ये उपलब्ध असतं, अशा वेळेला या वड्या आपण नेहमी करतो. या अळूच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि या वड्या नेहमी पावसाळ्यामध्ये येणारं फ्रेश ताजं अळू जे वडीचं पण येतं आणि भाजीचं पण येतं, तर या श्रावण आणि भाद्रपद या महिन्यामध्ये आवर्जून केल्या जातात अशा ह्या अळूच्या वड्या कुरकुरीत स्वादिष्ट आणि तुम्हाला आवडल्या असतील तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर ताबडतोब सबस्क्राईब करा. धन्यवाद.